नमस्कार श्रोते, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. मार्च महिन्यापासून महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये तापमानात लक्षणीय वाढ होताना दिसतीये आणि हवामान खात्यानं नुकताच उष्णतेच्या लाटेचा इशारा पण दिलाय. त्याचबरोबर वाढत्या उष्म्यापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी आपण दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. ही दक्षता कशी घ्यायची हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील सुप्रतिष्ठित गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर स्वाती भावे यांना. त्या जनता मॅटर्निटी होम आणि मातृसेवा संघ महाल इथं मागील 25 वर्षांपासून कार्यरत आहेत, तसंच त्या अध्यापनही करत आहेत. डॉक्टर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, अति जास्ती उष्णतामान हे प्राणघातक ठरू शकतं आणि म्हणूनच सरकारी पातळीवर राबवल्या जाणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर उष्णतेमुळे होणारे संभाव्य आजार कोणते म्हणता येतील आपल्याला आणि या आजारांची नेमकी कारणं काय आहेत?
खरं तर ऋतुचक्र हे चालू असतंच. म्हटलंच आहे ना, असे हे जगाचे फिरे चक्र बाळा, उन्हाळा हिवाळा पुन्हा पावसाळा. या ऋतूच्या तीव्रतेमुळे कधी कधी अनेक आजारपणं उद्भवतात. हवामान खात्यानं यावर्षी सांगितलंच आहे की उन्हाळा जास्त तीव्र असू शकतो आणि अतिउष्णतेमुळे सिरियस आजार सुद्धा होऊ शकतात. शक्यतोवर लहान मुलं, वयोवृद्ध यांना हा धोका जास्त असतो. तसंच गरोदर स्त्रिया आणि जर काही रुग्ण असतील म्हणजे आजारी असतील तर ह्यांना सुद्धा या आजारामुळे उष्माघाताचा त्रास जास्त प्रमाणात व्हायची शक्यता असते. जेव्हा वातावरणातील उष्णता वाढते, आपल्या त्वचेचा रक्तपुरवठा वाढतो आणि आपल्याला घाम येतो. त्या घामामुळे आपल्या शरीराचं तापमान कमी होतं. पण ह्या घामामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं आणि त्यासाठी जर नीट उपाययोजना केली नाही तर या उष्णतेचा आपल्या शरीरावर परिणाम व्हायला लागतो आणि त्यामुळे आपल्या शरीराचं तापमान वाढत जाऊन आपल्याला हीट एक्झॉशन आणि त्याचं जर का आपण नीट केअर घेतली नाही तर उष्माघाताचा सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे हृदयाचं कार्य वाढतं. त्याच्यामुळे त्वचेकडे जास्त रक्तपुरवठा करावा लागतो. परिणामी पाण्याची कमतरता आपल्या शरीरात असेल किंवा आपलं हृदय कमजोर असेल तर हार्ट अटॅकची शक्यता वाढते.
अरे बापरे.
हा, आणि त्वचा पसरली ना तर सरफेस एरिया त्वचेचा कितीतरी जास्त होतो आणि ह्या पूर्ण त्वचेला जर का रक्तपुरवठा करावा लागला तर आपल्या आतल्या ऑर्गन्सचा रक्तपुरवठा कमी होतो.
बरोबर.
जसं आपलं किडनी आहे, लिव्हर आहे, ब्रेन आहे, आणि ह्यांचा रक्तपुरवठा कमी झाला की त्यामुळे अनेक सारे धोके ह्या ऑर्गन्सला सुद्धा होऊ शकतात.
बरोबर आहे. डॉक्टर, हे जे उष्णतेमुळे होणारे आजार आहेत यांची नेमकी लक्षणं आपल्याला काय सांगता येतील आणि हे झाले जर आजार तर मग त्याच्यावरती उपाय काय?
हा, कसं असतं की अगदी मामूली प्रकारचा आजार जर आपण बघितला तर उष्णतेमुळे मी तुम्हाला सांगितलं की शरीराचं तापमान वाढतं, घाम जास्त येतो आणि हा घाम जास्त आला की आपल्या शरीराच्या जिथे जिथे फोल्ड्स असतात तिथे हा घाम साचतो आणि ज्याला आपण मग घामोळं म्हणतो मराठीत, आमच्या मेडिकल लँग्वेजमध्ये त्याला हीट रॅश म्हणतात. आणि ह्यासाठी सुद्धा जास्त उघडं ते ठेवलं पाहिजे, ड्राय कॉटनचे कपडे वापरले पाहिजेत, कारण ह्या रॅशमुळे मग इचिंग होतं, मग ते सारखं इरिटेशन होतं, व्हेंटिलेटरी राहायला पाहिजे तो एरिया. त्याच्यामुळे तुम्हाला जे कपडे घालायचे ह्यांकडे पण नीट लक्ष द्यावं लागतं. त्याशिवाय हे जसं रक्तपुरवठा त्वचेकडे गेल्यामुळे मसल्सकडचा रक्तपुरवठा पण कमी होतो, हीट क्रॅम्प्स येतात, जे हात पाय किंवा सिव्हिअर पोटात दुखणं हे सुद्धा एक हीट क्रॅम्पचं लक्षण असू शकतं. आणि अतिउष्णतेमुळे डिहायड्रेशन होतं. डिहायड्रेशनची लक्षणं म्हणजे खूप तहान लागते, तोंड कोरडं पडतं, अतिशय कमी प्रमाणात लघवी होते, कधी कधी डोकेदुखी किंवा चक्कर आल्यासारखं पण होतं. काही काही जणांची तर विचार करायची क्षमता सुद्धा कमी होते. आणि ही लक्षणं आढळल्यास त्या व्यक्तींनी लगेच थंड ठिकाणी जाऊन आराम करावा, थंड म्हणजे सावलीच्या ठिकाणी, भरपूर पाणी प्यावं, जलसंजीवनी ज्याला आपण म्हणतो म्हणजे इलेक्ट्रॉल घालून पाणी प्यावं, ORS, कारण त्याच्यात आपल्याला अनेक प्रकारचे सॉल्ट सुद्धा मिळतात.
हां, बरोबर.
पाण्यामध्ये तेवढे क्षार मिळतील याची शक्यता नसते, कारण जेव्हा घाम येतो घामातून नुसतं शरीरातलं पाणीही नाही तर सॉल्ट सुद्धा निघून जातात आणि हे सॉल्ट गेले कीच आपल्याला मसल क्रॅम्प्स येतात. त्याच्यामुळे तिथे ORSचं महत्व सुद्धा तितकंच आहे. कपडे सुद्धा घट्ट नसावेत, सिंथेटिक नसावेत, कॉटनचे सैलसर कपडे असावेत. अंगावर खूप कपडे असतील तर ते काढून कमीत कमी कपडे ठेवणं, थंड पाण्याने कापड भिजवून त्यांनी अंग पुसणं, अशी आपण काळजी घेऊ शकतो. आणि अशा व्यक्तीस ठीक जर वाटलं नाही यानंतरही तर लगेच डॉक्टरची मदत घेणं आवश्यक असतं, कारण ह्याच्यानंतरची पुढची स्टेप म्हणजे एक तर हीट एक्झॉशन होतं किंवा तुम्हाला उष्माघात होतो.
डॉक्टर, उष्माघात म्हणजे नेमकं काय? आज आपण असं पाहिलं रस्त्यावरती तर तरुण मुलं डोक्याला न झाकता किंवा कुठली काळजी न घेता जाताना दिसतात की आम्ही तर नागपूरच्या उन्हात इतकी वर्ष राहतोच आहे, आम्हाला सवय झाली आहे. पण मग त्यांना एखाद वेळेला उन्हाचा तडाखा बसतो, तर नेमका उष्माघात आपण कशाला म्हणतो?
हा,
आणखीन मला विचारायचंय की हा किती प्राणघातक ठरू शकतो?
उष्माघाताच्या आधी एक स्टेज असते ज्याला हीट एक्झॉशन म्हणतो आम्ही, ज्याच्यात रुग्णाला शरीराचं तापमान वाढल्यामुळे खूप जास्त प्रमाणात घाम येतो, त्वचा थोडी निस्तेज होते, चक्कर येते, डोकेदुखी, मसल क्रॅम्प्स किंवा थकवा हे सगळं जाणवतं. कधी कधी मळमळ किंवा उलटीसारखं पण वाटतं ह्यांना. पण अशा व्यक्तींनी जर का तेव्हा काळजी घेतली नाही तर तुम्ही पुढे उष्माघाताकडे जाता आणि या उष्माघातात आपल्या बॉडीचं टेम्परेचरही खूप वाढतं. अगदी तुम्ही म्हणाल 106 डिग्रीच्या पुढे सुद्धा जातं, कारण रक्तपुरवठा त्वचेकडे वळवल्यामुळे बाकी ऑर्गन्सचा रक्तपुरवठा कमी होतो आणि त्यामुळे नाडीचे ठोके जलद होतात, श्वासाची गती वाढते, चिडचिडेपण होतं, कन्फ्युजन होतं, त्वचा कोरडी आणि गरम होते.
अरे बापरे.
म्हणजे जो उष्माघातात आपल्याला खूप घाम येतो तो घाम जाऊन त्वचा कोरडी पडायला लागते, गरम होते, स्नायू कंपन पावतात आणि कधी कधी रुग्ण बेशुद्ध सुद्धा पडतात. आणि अशा उष्माघाताच्या तेव्हा रुग्णालयात लगेच भरती करणं फार महत्वाचं असतं. म्हणजे आपण हीट एक्झॉशनसाठी जे सांगतो की रुग्णास थंड हवेत ठेवावं, चप्पल, बूट, मोजे काढावेत, कपडे सैल करावेत, जास्तीचे कपडे काढावेत, थंड पाण्याच्या कापडांनी सर्व अंग पुसावं किंवा आईस पॅकनी अंग पुसावं. रुग्ण जर शुद्धीवर असेल तर त्याला भरपूर पाणी किंवा ORS घालून जलसंजीवनी द्यावी. पण जर
डॉक्टर, मला एक इथे प्रश्न, आता तुम्ही आता जे म्हणालात मगाशी की 106 डिग्री फॅरनहीट पर्यंत टेम्परेचर वाढू शकतं रुग्णाचं, तर एवढ्या याच्यामध्ये मी कुठेतरी वाचल्याचं मला आठवत आहे की अशा वेळेला रुग्णाला तोंडाने पाणी देऊ नका तुम्ही, तर हे खरं आहे का?
हो हो
हे योग्य आहे का?
हो योग्य आहे, कारण तुम्हाला ऍडमिट करावंच लागतं आणि अशा वेळेला त्याला नॉशिया, व्हॉमिटिंग खूप जास्त प्रमाणात पण होऊ शकतात. त्यामुळे अशा वेळेस ऍडमिट करून सलाईन चालू करावं लागतं. कधी कधी तर त्या रुग्णांना पूर्ण थंड पाण्यात बुडवून ठेवावं लागतं टेम्परेचर कमी करण्यासाठी, किंवा आईस पॅक क्रश करून अंगावर जागोजागी ठेवावे लागतात जर का तुम्हाला ती थंड पाण्यात बुडवायची सोय अवेलेबल नसेल तर, जेणेकरून त्याच्या शरीराचं टेम्परेचर कमी झालं की त्वचेकडे जाणारा रक्तपुरवठा कमी होतो आणि तो आपले जे व्हायटल ऑर्गन्स म्हणतो आपण, लिव्हर, ब्रेन, किडनी यांच्याकडे परत वळवल्या जाऊ शकतो.
ओ, अरे बापरे. बरोबर आहे. अशा याच्यामध्ये आता घरात किंवा ऑफिसमध्ये काम करणारे जे लोक आहेत ते तर छताखाली काम करतायत, पण कष्टकरी लोक जे आहेत किंवा कारखान्यात काम करणारे मजूर जे आहेत तर त्यांनी स्वतःला उष्णतेपासून कसं वाचवायचं, काय खबरदारी घ्यायची आणि ओघानेच त्यांना रोजगार देणारे जे कारखानदार आहेत त्यांनी काय विशेष काळजी घ्यायला पाहिजे?
बरोबर, म्हणजे बरोबर अशा ऋतुचक्रात त्या त्या ऋतूच्या प्रमाणे ह्या म्हणजे आपण यांना कॉन्ट्रॅक्टर्स म्हणतो बहुतेक, यांच्या हाताखाली हा मजूर वर्ग सगळा काम करत असतो कष्टकरी. तर ह्या लोकांनी काळजी घ्यायलाच पाहिजे आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांची, कारण कष्टकरी वर्ग हा उष्णतेच्या लाटेत जास्त प्रमाणात अफेक्ट होतो. कारण बाहेरची तर उष्णता असतेच, पण जेव्हा ते फिजिकल ऍक्टिव्हिटी करतात तेव्हा शरीरात सुद्धा भरपूर प्रमाणात उष्णता निर्माण होते. त्यामुळे त्यांचे मॅनेजर्स असतात, अशा लोकांनी शक्यतोवर अशा लोकांची कामं सकाळी लवकर चालू करावीत आणि संध्याकाळी उशिरापर्यंत ती कामं ठेवावीत आणि शक्य असेल तर दुपारी उन्हाच्या वेळी सावलीत त्यांना आराम करू द्यावा. ह्या लोकांनी काम करताना त्यांना सोयीचे होतील असे पण सैल आणि कॉटनचे पांढरे कपडे घालावे, डार्क रंगाचे कपडे शक्यतोवर टाळावे. दुपारी जेवताना सुद्धा खूप गरम आणि मसालेदार जेवण ह्या लोकांनी टाळावं. या लोकांसाठी पाणी आणि जलसंजीवनी यांची खूप चांगली सोय असावी आणि ह्याकडे त्यांच्या मालक लोकांनी लक्ष द्यावं असं मला वाटतं. ORS घालून पाणी प्यायल्यावर त्या कामकरी कष्टकरी लोकांचा डिहायड्रेशनचा त्रासही कमी होईल. पॉसिबल असेल तर सनस्क्रीन सुद्धा अवेलेबल करून दिलं ह्या लोकांना तर फार चांगलं होऊ शकतं. गॉगल्स लावल्यास डोळ्यांना पण जी या अतिउष्णतेपासून इजा होते ती पण अवॉइड होऊ शकते.
बरोबर आहे,
ह्या लोकांनी पण एक काळजी घ्यायला पाहिजे की दुपारी आराम करायला म्हणून दिलेल्या वेळात सिगरेट, तंबाखू, दारू असं जर घेतलं तर मग हा उष्माघाताचा त्रास त्यांना जास्त प्रमाणात होऊ शकतो.
बरोबर आहे,
शक्यतोवर या उष्णतेच्या आजाराची आणि प्राथमिक इलाजाची माहिती पण त्यांना त्यांच्या मालकांनी द्यावी. थर्मामीटरची अवेलेबिलिटी दिली तर एखाद्याला बरं वाटत नसेल तर त्याच्या शरीराचं तापमान किती आहे, याला ऍडमिट करायला हवं का, ह्याची पण काळजी त्या तिथे काम करणाऱ्या लोकांना घेता येते. कारण प्रत्येक वेळेस मालक अवेलेबल असेलच असं नाही ना.
बरोबर.
ही काळजी घेण्यात यावी. आजकाल बघा प्रत्येकाकडे मोबाईल असतो, तर तुम्ही जर त्यांना इमर्जन्सी अँब्युलन्स सर्व्हिसेसचे नंबर्स दिले तर गव्हर्नमेंटनी खूप अवेलेबिलिटी दिलेली आहे अशा सर्व फॅसिलिटीजची की लगेच तुम्ही म्हणजे मालकालाही कळवायच्या आधी तुम्ही ऍडमिट करू शकता ना त्या पेशंटला.
निश्चितच, निश्चितच. डॉक्टर, एक जाता जाता आमच्या श्रोत्यांसाठी की आपल्याला उन्हापासून संरक्षण करायचं आहे तर आपण नेमकी काय दक्षता घ्यायला हवी, काय करावं आणि काय टाळावं?
बरोबर. शक्यतोवर टाळावं म्हणजे गरज नसेल तर उन्हाच्या वेळेस बाहेर जाऊच नाही, भरपूर पाणी प्यावं आणि उन्हाच्या वेळी शक्यतोवर थंड जागी राहावं, घर बंद करून पंखा लावून कूलर लावून राहावं, त्याच्यामुळे शरीराला उष्णतेचा त्रास होत नाही. पण जर बाहेर जावंच लागलं तर व्यवस्थित टोपी ज्यांनी तुमचा चेहरा झाकला जाईल, प्लस रुमाल, ज्यांनी कान सुद्धा झाकल्या जातील असा रुमाल वापरावा. सोबत आपल्या पाणी किंवा इलेक्ट्रॉलचं पाकिट ठेवावं. घरून निघताना नैसर्गिक शीतपेय, जसं मी म्हणते पन्ह, लिंबू सरबत, कोकम सरबत किंवा नारळ पाणी, याच्यातून सॉल्ट्स पण मिळतात, असं काही घेऊन निघावं. जेव्हा तुम्ही लहान मुलांना घेऊन बाहेर निघता तेव्हा काही कामासाठी जाताय तर त्यांना तुमच्याकडे जर का मोटार असेल तर त्याच्यात बंद करून ठेवू नका, त्यांना सोबत घेऊन जा. कारण गाडी बंद असल्यामुळे तुम्ही गाडीचा AC चालू ठेवू शकत नाही आणि त्या बंद असलेल्या गाडीत त्या मुलांना जास्त त्रास होतो.
बरोबर
आणि माहितीये का तुम्हाला, मुलांची त्वचा जास्त घाम येऊ देऊ नाही शकत.
बरोबर आहे.
आपल्याला घाम येतो आणि म्हणून आपलं शरीर थंड राहतं. तो मेकॅनिझम या मुलांच्या ह्याच्यात कमी असतो आणि त्याच्यामुळे मुलांना उष्माघाताचा धोका किंवा पटकन ताप येणं, तापानंतर कन्व्हल्शन्स येणं हे सगळं जास्त होऊ शकतं. त्याच्यामुळे मुलांच्या बाबतीत किंवा सिनियर सिटीझन्सच्या बाबतीत जास्त चांगली काळजी तुम्हाला घ्यावी लागते. बाहेर जाताना शक्यतोवर कॉटनचे, लाईट कलरचे किंवा पांढरे कपडे घालावेत, ते जास्त उष्णता शोषत नाहीत. आणि जे रुग्ण अँटीडायुरेटिक किंवा बीटा ब्लॉकर अशा औषधांवर आहेत, बीपीसाठी औषधं फार दिल्या जातात, त्यांनी जास्त काळजी घ्यावी, कारण अँटीडायुरेटिकमध्ये त्यांना युरिन जास्त होते, बीटा ब्लॉकरमध्ये आपल्या रक्तवाहिन्या नॅरो असतात, कन्स्ट्रिक्ट होतात त्या, त्यामुळे तुमच्या शरीरातून जास्त प्रमाणात उष्णता बाहेर पटकन जाऊ शकत नाही. तर अशा लोकांना बाहेर नेताना तुम्ही व्यवस्थित काळजी घ्यायला हवी, म्हणजे त्यांना उष्माघाताचा किंवा हीट एक्झॉशनचा त्रास होणार नाही.
त्रास होणार नाही. बरोबर आहे. डॉक्टर, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना उष्णतेच्या संभाव्य आजार जे आहेत त्याच्याविषयीची माहिती आणि याकरता दक्षता काय घ्यायची, अतिशय उपयुक्त आणि अतिशय सुरेख अशी माहिती तुम्ही आमच्या श्रोत्यांना दिली आहे. त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
आणि मी सुद्धा तुमचे आभार मानते की मला तुम्ही या कार्यक्रमात इन्व्हॉल्व्ह करून श्रोत्यांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. धन्यवाद.